नमस्कार, चला तर आज आपण डाळ बाटी कसं बनवायची ते बघूया. छान कलर आला बघू शकता तुम्ही आणि एकदम सहज कुस्करल्या जाते, खमंग आणि खुसखुशीत आणि तशी खायला छान लागते. तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला पीठ कसं बनवायचं ते सुद्धा दाखवणार आहे. तर त्यासाठी मी 2.5 किलो गहू घेतले, 1 वाटी ही सोयाबीन घेतलं, अर्धी वाटी हरभरा डाळ, 1 वाटी मक्का. हे सगळं मिक्स करून मी गिरणीवरून थोडंसं जाडसर दळून आणणार आहे. खूप बारीक नाही करायचं आपल्याला, खूप जाडसर नाही करायचं. तुम्हाला दाखवते मी याप्रमाणे हे जाडसर दळून आणायचं. तर मी हे दळून मी एकदाच 2-3 किलो दळून आणते. म्हणजे आपल्या घरात नेहमी हे बाटीचं पीठ घरात असलं म्हणजे वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या आपल्याला बाटी बनवता येते. आणि थोडंसं वेगळं पदार्थ खायची इच्छा झाली म्हणजे आपण हे कधी पण डाळ बाटी बनवू शकतो. तर चला तर त्यासाठी तुम्हाला हे दाखवलं मी किती जाडसर घेतलं, किती रवाळ आहे ते. 2 कप मी हे बाटीचं पीठ घेतलं. आमच्याकडं बट्टी पण म्हणतात, काही बाटी पण म्हणतात. आता ते पीठ आपण बाजूला ठेवून लसूण आणि जिरे बारीक कुटून घेतलं. आता हे मी 2 कप आपण पीठ घेतलं, त्यासाठी मी हे पाव कप छान कडकडीत तूप गरम करून घेतलं. छान मोहन घालायचं तुपाचं आणि छान पूर्ण पिठाला चोळून चोळून घ्यायचं. जसं जसं आपण हे तूप त्याला चोळतो तसं तसं ते पीठ थोडं फुलल्या जातं. सगळ्या पिठाला आपण छान मोहन लावून घेतलं. आपला पोहे खायचा जो चमचा आहे त्या चमचाने मी पाव चमचा सोडा घातला, 1.5 चमचा मी ओव्याची पूड घातली. तुम्ही अख्खा ओवा घातला तरी चालते. आणि लसण आणि जिरे आधी कुटून घेतले होते ते पण घातले. हळद घातली अर्धा चमचा, मीठ घातलं चवीनुसार. सगळं छान मिक्स करून घेतलं. पाणी गरम करून घेतलं. खूप कोमटही नाही करायचं आणि खूप उकळतं नाही घ्यायचं, थोडंसं कडक घ्यायचं, हाताला सोसल एवढं. थोडं थोडं पाणी घालत छान घट्ट गोळा भिजवून घ्यायचा आपल्याला. बघू शकता तुम्ही, छान घट्ट असं पीठ भिजवलं मी. 1 चमचाभर पाणी उरलं, 1 कप पाणी बरोबर लागलं. आणि एवढ्या पिठामध्ये 3 लोकांचं जेवण आरामात होते. आता आपण हे गोळे बनवून घेऊया किंवा उंडे बनवून घेऊया. अशा रेषा तशाच ठेवायच्या, पूर्ण प्लेन आपल्याला उंडा तयार करायचा नाही, कारण ह्या अशा थोड्या रेषा रेषा असल्यामुळे हे मध्येपर्यंत छान उकडल्या जाते हे बाटी. आता मी आधीच कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि पाव चमचा तूप घातलं आणि पाणी थोडं जास्तीच ठेवायचं. पाणी आपल्याला एवढं ठेवायचं की आपली जे आपण बाटी बनवली गोळे त्याच्यावरती थोडंसं पाणी आलं पाहिजे, म्हणजे छान बाटी उकडल्या जाते आणि खाली लागत नाही. आता आपण कुकरला झाकण लावून घेऊया आणि फुल गॅसवरती 1 शिट्टी काढून घ्यायची. त्यानंतर गॅस कमी करायचा, नंतर आपण 3 शिट्टी काढून घेणार आहोत. आता आपली 4 शिट्टी झाली.
गॅस बंद केला. त्यानंतर मी कुकर खाली ठेवलं, कुकर थंड होऊ दिलं. त्यानंतर झाकण काढलं. आता आपण एक एक बाटी छान पाणी याचं निथळून घेऊया आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि हे पाणी आपण बाजूला ठेवून घेऊया. बाटी थंड झाल्यानंतरच आपण कट करणार आहोत. आता आपण कट करून घेऊया. तेल मी आधीच गरम करायला ठेवलं गॅसवरती. तुम्ही एका बाटीचे 6 तुकडे करू शकता किंवा 4ही करू शकता. छान असे आपल्याला हे असे तुकडे करून घ्यायचे आहे. आता आपण सगळी बाटी कट करून घेतली, छोटे छोटे कट करून घेतले. आणि तुम्ही तेलाऐवजी साजूक तूपसुद्धा वापरू शकता. मी हे सूर्यफूल तेल वापरलेलं आहे बाटी तळण्यासाठी. आणि सुरुवातीला आपण गॅस फुल ठेवायचा, त्यानंतर मीडियम करायचा. छान सारखं आलटून पलटून आपल्याला सोनेरी कलर येईपर्यंत ही बाटी तळून घ्यायची. खूप लालसरही नाही करायची आणि खूप पिवळसरही नाही ठेवायची. आता आपण हे दुसरे पण टाकून घेतले, त्या काढून घेतल्या. तुम्हाला दाखवते मी एक कुस करून. मस्त बाटी तयार झाली, बघू शकता तुम्ही. लहान मुलं तर आवडीने छान चव लागते बिस्किटसारखे. आता आपण बाटी पण तळून घेतली. मी आधीच डाळ शिजून ठेवली होती. आता आपण डाळीला फोडणी देऊन घेऊया. कुकर गरम करायला ठेवलं, तेल घातलं 2-3 चमचे. तेल थोडं जास्ती घालायचं. जिरे, मोहरी आणि अर्धा चमचा हिंग घातला आणि लसण, अद्रक आणि खोबरं मी कुटून घेतलं होतं ते घातलं. ते परतल्यानंतर टमाटा घातला गावरान, हळद घातली, 2 चमचे सांबार मसाला, 3 चमचे लाल तिखट घातलं. छान परतून घेतलं. गॅस कमीच ठेवायचा. कसुरी मेथी घातली. तुम्ही तेल आणि बटर दोन्ही एकत्र करूनसुद्धा घालू शकता फोडणीमध्ये. कोथिंबीर घातली आणि हे चिंच गुळाचं पाणी घातलं, गाळून घेतलं मी ते. हे फोडणीमध्येच घालायचं. बघू शकता तुम्ही, मी हे गावरान टमाटे घालून आधीच मी हे डाळ शिजून ठेवली. आता आपलं हे फोडणीमध्ये टाकून घेऊया. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण जे बाटी उकडलेलं पाणी आहे ते पण याच्यामध्ये घालणार आहोत, कारण याच्यामुळे छान आपले हे वरणाची चव लागते. मस्त वरण होते हे तयार. शक्यतो गरम पाणी वापरायचं, खूप घट्ट नाही ठेवायचं, कारण आपण जेव्हा बाटी कुस्करतो तेव्हा पण हे वरण थोडंसं घट्ट झाल्यासारखं वाटते, त्याच्यामुळे थोडंसं पातळच ठेवायचं. आणि 4-5 मिनिट छान उकळू द्यायचं कमी गॅसवरती, म्हणजे चवही छान लागते आणि कलरही छान येते. बघू शकता तुम्ही. चिंच गुळाचं वरण कसं करायचं याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तरी पण मी याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तुम्ही त्या त्या पद्धतीने वरण बनवलं तरीसुद्धा चालते. आणि हे बाटीचं आजकाल बाजारामध्ये प्रेमिक्ससुद्धा मिळते, पण मी शक्यतो घरी हे असं दळून आणते आणि हेच पीठ वापरते.
आणि हे लहान मुलांना खूप आवडीचा पदार्थ आहे, कारण याची चव बिस्किटसारखी लागते. आणि हे असं तळल्यानंतर हे 2 दिवसही टिकू शकते हे तळलेली बाटी. तर चला तर आपण आता हे बाटी छान बारीक कुस्करून घेऊया आणि त्यावरती हे वरण असं घालायचं छान. आणि साजूक तुपाई वरून भरपूर वापरायचं, म्हणजे चवही छान लागते. आमच्या घरात हा सगळ्यांचा आवडीचा पदार्थ आहे डाळबाटी. तर तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा हे डाळबाटी. आणि तुम्हाला माझी पद्धत कशी वाटली हे बाटी बनवायची तर कमेंटमध्ये नक्की लिहून पाठवा. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.